ladki bahin Yojana याबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र बहिणींच्या जोरावर काबीज केला आणि त्यानंतर योजना सुरू केल्यानंतर कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता सत्ता मिळवण्यासाठी राजकारण्यांनी बहिणींना दीड हजार रुपयांचे आमिष दाखवून मते मिळवली. परंतु आता हीच लाडकी बहीण सरकारला डोई जड होताना दिसत आहे. दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात या बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट झाल्याचे समोर आले. ही अत्यंत चिंतेची बाब असून राज्याच्या तिजोरीवर याचा ताण वाढत आहे. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींना योजनेतून मिळवण्यासाठी वगळण्यासाठी पुन्हा के वाय सी किंवा पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने राबवलेल्या शोध मोहिमेत एक धक्कादायक सत्य उघड झालेलं आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अन्य ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक बोगस लाडक्या बहिणी आढळून आल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा पात्र लाडक्या बहिणींची के वाय सी किंवा पडताळणी होणार आहे. हा निर्णय आता सरकारने आता घेतलेला आहे. अजितदादांच्या जिल्ह्यात सर्वाधिक दोन लाख बोगस लाडक्या बहिणी लाभ घेत असल्याचं उघड झालं आहे. एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात दीड लाख बोगस लाडक्या बहिणींची नोंद केल्याने तेथे सुद्धा धक्कादायक चित्र समोर आलं होतं. छगन भुजबळ, दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांच्या मतदारसंघात एक लाख शहाऐंशी हजार लाडक्या बहिणी अपात्र असल्याचं आढळून आलेलं आहे. विखे पाटलांच्या अहिल्यानगरात केवळ एक लाख पंचवीस हजार बोगस लाडक्या बहिणींची बहिणींनी योजनेचा लाभ घेतला आहे. संजय शिरसाटांच्या रा संभाजीनगरात एक लाख चार हजार बोगस लाडक्या बहिणींनी लाभ आपल्या पदरात पाडून घेतला आहे. आशिष शेलार यांच्या मुंबई उपनगरात लाभ घेणाऱ्या एक लाख तेरा हजार जणी आढळून आले आहेत. सोलापुरात एक लाख, सांगलीत नव्वद हजार, साताऱ्यात शहाऐंशी हजार जणी अपात्र ठरले आहेत. हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांच्या कोल्हापूर जिल्ह्यात एक लाख चौदा हजार बोगस लाडक्या योजनेत लाभार्थी ठरले आहेत. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात पंच्याण्णव हजार पाचशे, अदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्यात त्रेसष्ट हजार बोगस लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात एकाहत्तर हजार बोगस लाडक्या बहिणींची नोंद आढळली आहे. बाबासाहेब पाटील यांच्या लातूरात एकोणसत्तर हजार लाडक्या बहिणींनी लाभ घेतल्याचे उघड झालं आहे. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया देताना मग योजना बंद करू का असं म्हटलेलं आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात या बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट झाल्याचं समोर आलं. ही अत्यंत चिंतेची बाब असून राज्याच्या तिजोरीवर याचा ताण वाढत आहे. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यासाठी पुन्हा के वाय सी आणि पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने राबवलेल्या शोध मोहिमेत एक धक्कादायक सत्य उघड झालेलं आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अन्य ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक बोगस लाडक्या बहिणी आढळून आल्या. त्यामुळे पुन्हा एकदा पात्र लाडक्या बहिणींची के वाय सी आणि पडताळणी होणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. हा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे तुमची पुन्हा के वाय सी होणार आहे, तुमची पडताळणी पुन्हाही केली जाणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरतील त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल, त्यांना काढून टाकण्यात येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.